प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील सीमा भागावर असलेलं वड्डी हे गाव गाव तसंच शहरापासून लगत, मात्र अनेक वैयक्तिक लाभाच्या योजना या ग्रामीण भागातील परिसरामध्ये असणाऱ्या गावांमध्ये दुर्लक्षित होत्या. समाजसेवेचे व्रत हाती घेतलेले वड्डी येथील महेंद्रदादा नाईक यांनी गेल्या काही वर्षात आबाल वृद्धांची कामे करून जनसेवक ही ओळख मिळवलेली आहे. ती सध्या चर्चेचा विषय बनत आहे. आपल्या भागातील नागरिकांना किरकोळ गोष्टींसाठी लाभापासून वंचित राहायला लागू नये यासाठी वड्डीचे नेते सुहास मगदूम व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सुरुवातीस किरकोळ कामांची सुरुवात केली. आधार कार्डमध्ये नाव नोंदवणे, रेशन कार्डमध्ये नाव कमी करणे, वाढवणे यासारखी किरकोळ कामे करत समाजसेवा सुरू केली. मात्र गेल्या काही कालावधीपासून भाजपच्या आलेल्या प्रचंड योजनांमुळे त्यांच्या कामाची व्याप्ती सुद्धा वाढत गेली. आबालवृद्ध, सर्वसामान्य व विधवा महिलांचा महेंद्र हे आधार बनलेले आहेत. कोठेही असला तरी सर्वसामान्यांच्या हाकेला धावून येणारा महेंद्र गोरगरीब गरजू लोकांची कामे करून देतात. त्यांच्या सामंजस्य स्वभावामुळे गावामध्ये आता चांगलेच परिचित झाले आहेत. संजय गांधी निराधार योजना, अपंग पेन्शन, श्रावणबाळ योजना, परित्यक्ता, देवदासी, विधवा, निराधार अशा असंख्य योजनांमधून तब्बल दोनशेहून अधिक लोकांची कागदपत्रे जमा करून पेन्शन मंजूर करून दिली आहे. योजनेसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव, विशेष पाठपुरावा होत नसल्याने अनेक कामे आतापर्यंत प्रलंबित होती. मात्र पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे मार्गदर्शन व महेंद्र नाईक यांची धाडसी स्वभावामुळे अनेक सर्वसामान्यांची कामे मार्गी लागली आहेत. सध्या या परिसरातील आरग, बेडग, लिंगनूर, खटाव, टाकळी, बोलवाड, सुभाषनगर, वड्डी, ढवळी, एरंडोली, मल्लेवाडी, मिरज, कुपवाड या परिसरामध्ये असंख्य सर्वसामान्यांना कामे करून दिली आहेत. अनेक काळापासून बंद असलेले धान्य सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून शंभरहून अधिक सर्वसामान्यांचे धान्य महेंद्र नाईक यांच्या प्रयत्नातून गरजूंना मिळू लागले आहेत. आतापर्यंत त्यांच्या प्रयत्नातून पन्नासहून अधिक घरकुले, पन्नासहून अधिक कुटुंबांना शौचालयाचा लाभ मिळवून दिला आहे. अगदी कागदपत्रांच्या जुळवाजुळवीपासून ते विशेष पाठपुराव्यापर्यंतचे सर्व काम महेंद्र नाईक हा समाजसेवेला वाहून घेतलेला तरुण करत असतो. त्याच्या कामाची धडपड पाहून अनेक ठिकाणी यथोचित सन्मानही करण्यात आला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची नेहमीच महेंद्र नाईक यांच्या पाठीवर कौतुकाची थाप असते. सुहास मगदूम व सुरेशभाऊ खाडे यांचा कट्टर कार्यकर्ता अशी ओळख महेंद्र नाईक यांची आहे.
या सर्व कामांसोबतच आपल्या भागातील बेरोजगारांना नोकरी मिळवून देण्यासाठी महेंद्र हे विशेष प्रयत्न करत असतात. औद्योगिक क्षेत्रात व भारत भारती रुग्णालयातही अनेक सुशिक्षित तरुणांना त्यांनी नोकरीस लावलं आहे. बांधकाम कामगारांच्या नोंदणीमध्येही महत्त्वपूर्ण वाटा महेंद्र नाईक यांचा राहिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून ते वड्डीमध्ये सध्या काम पाहत आहेत. त्यांच्या या होत असलेल्या विविध सामाजिक कार्यामुळे अनेक सर्वसामान्यांचा भारतीय जनता पार्टी प्रती बघण्याचा दृष्टिकोन अतिशय चांगला बनलेला आहे. सात वर्ष समाजकार्यात वाहून घेऊन हे काम महेंद्र नाईक कोणत्याही अपेक्षेशिवाय करत असतात. परिसरातील नागरिकांना योग्य ते मार्गदर्शन करून विविध योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. अपंग असो किंवा वृद्ध किंवा विधवा, या सर्वसामान्यांचा आधार महेंद्र नाईक बनलेले आहेत.
भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून जे सुविधा भरपूर प्रमाणे आलेल्या आहेत ते लोकांना चांगले प्रमाणे मिळत आहे. धान्य मोफत मिळत आहे, घरकुल, शौचालय, परत ई श्रम कार्ड, आरोग्य कार्ड, भरपूर प्रमाणात सुविधा भरपूर आलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी यांनी चांगल्या माध्यमातून सुविधा चालू केलेल्या आहे. आणि मी सात आठ गावं आता घरोघरी जाऊन घरकुल, शौचालय, विधवा पेन्शिल, अपंग pension, ration card, Aadhaar card मी सगळे कामं करत आहेत. आणि भाऊंच्या माध्यमातून आता दोनशे घरकुल केलेलं आहे, दोनशे विधवा पेन्शिल, अपंग पेन्शिल, परित्यक्ता पेन्शन, देवदासी पेन्शन भरपूर प्रमाणात मी करत आहे.